सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सध्या सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जो शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करेल त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव. आवक पाचशे तेवीस क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार पाचशे नव्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे एकतीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार एक्क्याऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव. आवक पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार नऊशे आठ रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एकोणऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर. आवक एकाहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पंच्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे पाचोरा. आवक एक हजार क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार सातशे एकवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे परभणी. आवक दोनशे पंचावन्न क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.